हाँ. अच्छे. अरे यार.
तर आज तुम्ही विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन दिले, काय प्रमुख मागण्या होत्या?
आज आम आदमी पार्टीसह इतर संघटनाही आज निवेदन द्यायला विभागीय आयुक्त कार्यालयावर आलो होतो. केंद्र सरकारने हिट ॲण्ड रन कायदा जारी केला आहे. जसं पंजाबमध्ये शेतकऱ्यांच्या विरोधात कायदा चालू केला आणि मग नंतर परत घेतला. केंद्र शासनाची ही भूमिकाच आहे, कायदा करायचा आणि तो मात्र परत करायचा. करतेवेळीच पूर्ण अभ्यास करून केंद्र सरकार कायदा पास करत नाही. केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, ज्या त्रुटीमुळे ड्रायव्हरला गाडीत बसणंच मुश्किल झालेलं आहे. तो गाडी चालवणार कधी? एवढे कुचकट कायदे, किचकट टर्म अँड कंडिशन लावल्यामुळे ही सगळी जनतेची पिळवणूक करण्याचा कायदा हिट ॲण्ड रन आहे. आणि हा हिट ॲण्ड रन केलेला कायदा हा मानवी जीवनाच्या विरोधात आहे आणि तो विरोध मानवी जीवनाशी सहानुभूतीने कायदा असला पाहिजे आणि पाहिजे, जरा पाहिजे, पण त्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. सरकारने स्वतःला वाचवलेलं आहे. सरकार सिक्युरिटी स्वतःची कोणालाही देत नाही. म्हणजे ज्याचा ॲक्सिडेंट होतो, ज्याला मार लागतो त्यालाही सिक्युरिटीचं बोलत नाही आणि ज्याच्याकडून होणार आहे, ड्रायव्हरकडून घडला असेल तर त्याच्या सिक्युरिटीचं काय, हाही प्रश्न तिथं बोलला गेला नाही. आणि त्यामुळे सरकार स्वतः बाहेर पडून जनतेला मात्र गुंतवण्याचा प्रयत्न करत आहे, पण हे चालणार नाही आहे. केलेला हिट ॲण्ड रन कायदा तातडीने आपण मागे घ्यावा, अन्यथा आता जो चक्काजाम झालेला आहे हा याच्यापेक्षाही म्हणजे फार मोठी चक्काजाम होऊन दळणवळण व्यवस्था विस्कळीत होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहू शकतो. त्यामुळे तातडीने आपण कारवाई करावी अशी मी विनंती.
तुमची दोन राज्यामध्ये सत्ता आहे आम आदमी पार्टी आणि शेतकरी दिल्ली.